या फेस्टिवलच्या माध्यमातून आणि या नाफा या असोसिएशनच्या माध्यमातून हा जो एक चांगला प्लॅटफॉर्म तयार झाला आहे तो मला मराठी सिनेमाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं वाटतं.
वा, जो रिस्पॉन्स मिळतोय तिथल्या मराठी लोकांचा तो कसा असतो? कारण काय होतं, इथं बसून फक्त बातम्या येतात की फेस्टिवल सुरू झाला, हे चित्रपट दाखवले, फेस्टिवल संपला.
आणि शिकलेल्या लोकांचे जे छंद असतात त्या छंदामध्ये आत्ता सगळ्यात महत्त्वाचं सिनेमा हे कल्चर आहे.
जवळजवळ दोन वर्ष प्रयत्न करत होतो आणि एकही प्रोड्युसर मिळाला नाही. शेवटी आम्हालाच ती फिल्म प्रोड्यूस करायला लागली.
तयार नव्हता, करायला लागलं.
की अमेरिकेत गेलं म्हणजे श्रीमंतच आहेत सगळे, असं नाही आहे.
अमेरिकेतल्या लोकांनी त्यांच्या अनुभवावर बेतलेलं काहीतरी तिथं निर्माण करावं असं मला पुन्हा पुन्हा एकदा वाटतं, कारण I have no idea की त्या लोकांचं भावविश्व काय आहे.
जागतिक लेव्हलवरती सुद्धा चांगल्या पद्धतीची मराठी फिल्म आपण तयार करू शकतो आणि त्याच्यासाठी काही मूलभूत काम या फेस्टिवलमध्ये होऊ शकतं असं मला वाटतं.
नमस्कार, मी soumitra pote, Mitramhane Limelite मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मी आज आपल्यासोबत आहे दिग्दर्शक Umesh Kulkarni आणि निर्माता आणि अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे. मी तुमच्या दोघांचं मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद.
आज एक फार इंटरेस्टिंग गोष्ट आपण गोष्टीबद्दल बोलणार आहोत. अमेरिकेमध्ये जुलैमध्ये NAFA Film Festival होणार आहे, म्हणजे North American Film Association's Film Festival होणार आहे.
जिकडं तिकडं नाफाचा आहे बोल बाला, अरे जिकडं तिकडं नाफाचा आहे बोल बाला.
आणि या फेस्टिवलमध्ये अनेक नवीन नवीन गोष्टी होणार आहेत. हे दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी उमेश गेला होता, आता तो पुन्हा चालला आहे आणि डॉक्टरही चाललेले आहेत यंदा अमेरिकेला. तर हे हा फेस्टिवल नेमका काय आहे, या फेस्टिवलमुळं काय महत्त्वाच्या घडामोडी तिथे घडणार आहेत, मराठी सिनेमासाठी हा फेस्टिवल का महत्त्वाचा आहे, अशा अनेक गोष्टी मला जाणून घ्यायच्या होत्या, म्हणून आज हे दोघं आपल्या सोबत आहेत. तर पहिला प्रश्न मी अर्थात उमेश तुला विचारतो, कारण तू गेल्या वर्षी गेला होतास. नाफासारखे फेस्टिवल एकदम अमेरिकेमध्ये होत आहेत, अमेरिकन तिथे अमेरिकेतल्या मराठी लोकांना सोबत घेऊन तिथं काहीतरी होतंय, नेमकं काय घडतंय तिथं आणि ते का महत्त्वाचं आहे?
एकतर मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अशा पद्धतीचा फेस्टिवल तिथे अमेरिकेमध्ये घडतोय हे खूप चांगली गोष्ट आहे मराठी चित्रपटसृष्टीसाठी आणि मराठी सिनेमासाठी, मराठी फिल्ममेकर्स जे स्व काहीतरी एक नवीन काम करू पाहत आहेत या सगळ्या मंडळींसाठी आणि तिथल्या प्रेक्षकांसाठी, या सगळ्यांसाठी खूप चांगली चांगला प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे असं वाटतं. एकतर मराठी चित्रपट केल्यानंतर तो त्याचा ऑडियन्स मिळवणं ही खूप अवघड गोष्ट तयार होते. हिंदीचं आपल्याला खूप मोठं एक प्रकारचं आव्हान असतं, थिएटर्स मिळत नाहीत, त्या पद्धतीच्या पब्लिसिटीसाठी आपल्याकडे तेवढे पैसे नसतात आणि या सगळ्यातून तग धरून काही मराठी सिनेमे प्रेक्षकांपर्यंत पोहोचतात आणि बरेचसे मराठी सिनेमे हे तितक्या पद्धतीचं म्हणजे खूप कष्ट घातलेले असतात, पिक्चरसुद्धा चांगला असतो पण तरीसुद्धा तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाही.
हो हो पण पोचत खरी गोष्ट.
तर याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे उपाययोजना करण्याची जी गरज आहे त्यातला एक महत्त्वाचं ही जी गोष्ट आहे नाफासारखं फेस्टिवल की ज्या ठिकाणी आपलं एक भरपूर पॉप्युलेशन आहे, Marathi माणसं ज्यांना अशा पद्धतीचा फिल्म, कुठलीही फिल्म मराठी पाहायला आवडेल अशासाठी एक मोठा प्लॅटफॉर्म तयार करणं आणि त्याच्यामुळे चांगल्या Marathi फिल्म्सना तिकडे रिलीज करता येणं. कारण आपण पाहतो अमेरिकेत गेलो तर की तेलुगू सिनेमे आहेत किंवा इतर भाषांमधले सिनेमे आहेत ते बाकायदा रिलीज होतात थिएटर्समध्ये, पण मराठी सिनेमाचे असे एक एक तुरळक शो करायला लागतात प्रत्येक शहरांमध्ये आणि जे बहुतांश वेळा ते तितकं शक्य नसतं.
होय.
त्यामुळे या फेस्टिवलच्या माध्यमातून आणि या नाफा या असोसिएशनच्या माध्यमातून हा जो एक चांगला प्लॅटफॉर्म तयार झाला आहे तो मला मराठी सिनेमाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं वाटतं.
वा. डॉक्टर, तुमचे अनेक तुम्ही अभिनय केलेले म्हणा किंवा तुम्ही निर्मिती केलेले अनेक सिनेमे फेस्टिवलमध्ये गेलेले आहेत, तिथल्या लोकांनी त्याला प्रतिसाद पण खूप चांगला मिळाला आहे. जसं आत्ता उमेश म्हणाला की प्रत्येक वेळेला सिनेमे परदेशात लावणं शक्य नसतं. तुम्ही तुमचे सिनेमे घेऊन जेव्हा फेस्टिवलमध्ये लावता, तिथल्या लोकांशी बोलता, विशेषतः अमेरिकेतल्या, काय रिस्पॉन्स असतो लोकांचा मराठी सिनेमाप्रती? त्यांना खरंच ती आस असते का भाषेची, कॉन्टेंटची असते? काय अनुभव आहे तुमचा?
आता माझे किंवा उमेशचे दोघांचे सिनेमे अमेरिकेत ज्या फेस्टिवलमध्ये गेलेत ते काय Marathi Film Festival नाही गेले.
नव्हते, करेक्ट.
आम्ही त्या New York Indian Film Festival आहे किंवा डॅलसमध्ये आता इंडिक Film Festival आहे.
हो.
एक तर आता ज्या बॅकड्रॉपवर आपण हे सुरू केलं आहे महत्त्वाचं आहे, अमेरिकेत होणाऱ्या इंडियन फिल्म फेस्टिवलची संख्या खूप वाढली आहे.
हां, बरं
म्हणजे पहिल्यांदा एक न्यूयॉर्कमध्येच माहितीचा फेस्टिवल ज्याला वीस वर्ष आत्ता पूर्ण होतील.
हो, नंतर तो
दोन गोष्टी वाढलेल्या आहेत, म्हणजे साऊथ एशियन Film Festival हे अमेरिकेत आता इतक्या ठिकाणी होतात, त्यामुळं साऊथ एशियन चांगल्या फिल्म ज्या होतात त्याला एक मोठा आउटलेट तिथे मिळालेला आहे.
बरं बरं मिळालं.
म्हणजे नाफा गेल्या वर्षी सुरू झालं, पण आता आमची आउटहाऊस फिल्म ही Cincinnati Film Festival, Indic Film Festival इथं आम्ही न जाता गेलेली आहे, ऑलरेडी गेलेली आहे.
होय, गेलेली आहे. बरं बरं.
नाफाचं महत्त्व मला काय वाटतं की अभिनी जे हेरलं की ज्या भारतीय लोकांची संख्या जास्त आहे आणि म्हणजे आपले साऊथ इंडियन सिनेमे हे रेग्युलरली रिलीज होतातच तिथे, पण त्यांची लोकसंख्याही खूप मोठी आहे.
होय होय.
आणि त्या सिनेमाचं एकूण बघायचं म्हणजे तू पाहिलं तर आता बाहुबली सारखे सिनेमे किंवा आर आर हे जे तिकडनं होणार आहेत हे भव्य स्केलवरचे जे असतात, त्यामुळे मोठ्या स्केलवर ते तिकडे चालतात.
हो.
म्हणजे they have broken the records of collection abroad. अशा परिस्थितीत त्या मानाने मराठी लोकसंख्या कमी असताना
हां.
त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळावा या उद्देशाने नाफाची सुरुवात झाली मुळात, नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशनची. आणि फेस्टिवल करायच्या आधी तिथे एक प्रिपरेशन म्हणून म्हण, तिथे उमेशने एक आमच्या ऑनलाईन वर्कशॉप घेतलं, मी ऑनलाईन बोललो, दिलीप प्रभावळकर पण
वर्कशॉप.
हो हो.
बोललो ना मला वाटतं. असे पाच सहा लोकं बोलून त्याला एक प्रिपरेशन जसं म्हणतात ना,
त्याचं एक फाउंडेशन.
हां, किंवा डिलिव्हरीच्या आधी डोहाळ जेवण करतात, हां, किंवा लग्नाच्या आधी केळवण करतात, तसं असं केळवण केलं होतं. आणि मला माहिती आहे तू फेस्टिवलचं महत्त्व काय विचारणारच मला माहिती आहे. तर मला वाटतं संसारासाठी लग्नाचं जे महत्त्व आहे ते एकूण पुढे त्या फिल्मची वाटचाल चांगली होण्याच्या दृष्टीने फेस्टिवलची फार महत्त्वाची गोष्ट आहे.
महत्वाचं. तू तिथे गेल्या वर्षी गेला होतास, तिथं काही तू वर्कशॉप्स पण घेतलेस, तू तिथे कशा प्रकारचे वर्कशॉप घेतलेस, तिथल्या लोकांचा रिस्पॉन्स काय असतो?
मी शॉर्ट फिल्म मेकिंगचं वर्कशॉप या अमेरिकेतल्या मंडळींसाठी कंडक्ट केलं. ते अभिजित घोलप आणि नाफा यांनीच ऑर्गनाईज केलेलं होतं. ते ऑनलाईन वर्कशॉप होतं, म्हणजे ते प्रत्यक्ष करायचं होतं पण ते प्रत्यक्ष होऊ शकलं नाही, त्यामुळे ते ऑनलाईन वर्कशॉप झालं. एकंदर मला असं फार वाटतं की ज्या पद्धतीचे अनुभव या महाराष्ट्रातून भारतातून गेलेली जी मंडळी आहेत, प परदेशी सेटल झालेली, तिकडेच पूर्ण नंतर आयुष्य हे करणारी, त्यांचे अनुभवाचं त्यांचा जो काही एक वैविध्य आहे त्यांच्या अनुभवांचं, की त्या दुसऱ्या देशांमध्ये गेल्यानंतर काय पद्धतीचं जगणं बदललं, काय पद्धतीचं सूक्ष्मपणे जगण्यात बदल होत गेले, व्यक्तिमत्वांमध्ये बदल होत गेले. तर हे शॉर्ट फिल्म हे खूप चांगलं माध्यम आहे की त्याच्या दायऱ्यामध्ये हे अनुभव यावेत आणि ते आत्तापर्यंत तितक्या पद्धतीने ते आलेत असं मला वाटत नाही. तर तेवढे दिसत नाही तेवढ्या पद्धतीच्या शॉर्ट फिल्म्स बनलेल्या भारतातून मायग्रेट झालेल्या अमेरिकेतल्या लोकांकडून तसं काहीतरी व्हावं आणि त्याच्यातून हा सगळा अनुभवाचा जो एक एक निचोड आहे तो शॉर्ट फिल्ममध्ये यावा अशी माझी खूप इच्छा होती.
बर बर
आणि त्यामुळे मी पूर्वीही आठ दहा वर्षांपूर्वी मंदार कुलकर्णींनी त्यांच्या कला या याच्यामध्ये एक प्रत्यक्ष वर्कशॉप तिकडे केलं होतं, त्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला होता.
बर
आणि त्यामुळे ते पण ते सतत चालू ठेवण्याची ती गोष्ट आहे आणि त्याच्यातून अशा फिल्म्स बनतील अशी एक इच्छा आहे किंवा अशा पद्धतीचं काहीतरी होईल असं एक स्वप्न आहे की ही अमेरिकेतली मंडळी ज्यांना जे खूप चांगले कलाकार तिथे आहेत तर ते अशा शॉर्ट फिल्म्समधून त्यांच्या त्यांचे अनुभव मांडू शकतील, तर तसं त्यांनी मांडावेत आणि ते कशा पद्धतीने शॉर्ट फिल्म हे माध्यम वापरता येऊ शकेल या पद्धतीचं हे वर्कशॉप होतं.
बर. पण मग हे वर्कशॉप घेतल्यानंतर तू इथं अर्थात परत येतोस, तिथं ती मंडळी काम करत राहतात, पण तुम्ही कनेक्ट कॉन्टॅक्टमध्ये असता का?
हां, मग त्यांनी एक एक ॲक्च्युली ते वर्कशॉप झाल्यानंतर काही अशा शॉर्ट फिल्म्स बनवल्या तिथल्या मंडळींनी आणि त्याच्यामध्ये ते जे स्क्रिप्ट ते लिहितात त्याचं एक मेंटॉरिंग सेशन हे त्या वर्कशॉपचाच भाग म्हणून मी कंडक्ट करतो.
ते काय नवीन करून तुम्हाला दाखवतात का?
म्हणजे मग ते मी जरी परत आलो की तिथे नसलो तरीसुद्धा ते झूमवरती स्क्रिप्ट शेअर केलं जातं आणि मग त्याच्यावरती एक चर्चा होते.
बर बर
मग त्याच्यामध्ये जे जे कलाकार आहेत त्यांच्याशी पण चर्चा झाली आणि तशी एक फिल्म तयार झाली या वर्कशॉपनंतर.
बर
म्हणजे अजूनही झाल्या असतील तर माहिती नाही, पण ही फिल्म एक तर नक्की तयार झाली त्याच्यातून फिल्म.
बर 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 ह्याच्यामध्ये तिथल्या लोकांचा रिस्पॉन्स काय असतो? म्हणजे वर्कशॉपसाठी येणारे लोक ज्यांना फिल्म करायची असते, शॉर्ट फिल्म करायची असते, पण काही लोकांना बघायचे असतात फिल्म्स, जो रिस्पॉन्स मिळतोय तिथल्या मराठी लोकांचा तो कसा असतो? कारण काय होतं, इथं बसून फक्त बातम्या येतात की फेस्टिवल सुरू झाला, हे चित्रपट दाखवले, फेस्टिवल संपला. ॲक्च्युली ग्राउंडवर काय होत असतं? लोकांचा रिस्पॉन्स असतो का? तिथे येणाऱ्या मराठी कलाकारांशी लोक बोलत असतात का? प्रश्न विचारत असतात का? काय असतं माहोल?
आत्ताचा पहिला जो नाफाचा फेस्टिवल मागच्या वर्षी झाला त्याला तर खूप ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स होता आणि सगळे थिएटर हाऊसफुल होती. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने त्याची रचना खूप चांगल्या पद्धतीने केली होती. एकतर फिल्म्स दाखवल्या, त्या थोड्या जास्त दाखवायला पाहिजे होत्या, पण तरीसुद्धा काही चांगल्या निवडक फिल्म्स तिथे दाखवल्या गेल्या. त्याचबरोबर जे अनेक महत्त्वाचे कलाकार तिथे आलेले होते, म्हणजे जब्बार पटेल सर आहेत किंवा पिळगावकर आहेत किंवा तर त्यांच्याबरोबरच्या अशा सर सगळ्या कलाकारांबरोबर एक वन टू वन चर्चा अशा होत्या. म्हणजे ज्यां ज्या जे सेपरेट खोल्यांमध्ये इंटरॅक्शन होती या सगळ्या कलाकारांशी आणि त्याच्यामध्ये त्यांचा पूर्ण एकंदरीतच सिनेमा तयार करण्याचा अनुभव, त्यांचं त्यांच्या निर्मितीबद्दलचे अनुभव, अशा पद्धतीचं एक इंटिमेट इंटरॅक्शन झालं.
बर होत होत्या.
ते खूप मला असं वाटतं की तो खूप चांगला हे होता.
पण मग हे इंटरॅक्शन करणारे जे लोक असतात, म्हणजे जे ऐकायला येतात, ते सिनेमा या मीडियमकडं <clears throat> तितक्याच प्रोफेशनली बघत असतात की त्यांना हे काम करता करता छंद म्हणून आपण कसं एखादी गोष्ट करून बघतो तशा पद्धतीने करायचं असतं?
तिथे सगळ्या पद्धतीचे ऑडियन्स असतात. म्हणजे बहुतेक यांना कुतूहल असतं की नक्की हे सिनेमे कसे, म्हणजे पटेलांनी जैत रे जैत कसा बनवला, त्याच्यामध्ये नक्की काय अडचणी आल्या किंवा त्यांचा एकंदरीतच प्रवास कसा होता. त्यामुळे हे बहुतेक म्हणजे सगळे स्टुडंट्स आणि सिनेमा करण्यासाठी असलेली मंडळी काही खूप नसतात, ती नेहमी थोडीच असतात. पण त्याच्याबद्दलची उत्सुकता असणार आहे, त्याबद्दल काहीतरी जाणून घेऊन आपलं एकंदरीतच सिनेमा या माध्यमाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो जास्त चांगला विस्तृत करण्याचं एक काही इच्छा असणार आहे, अशी भरपूर चांगला ऑडियन्स तिथे होता.
सर, आता तुम्ही तिकडे चाललेला आहात, तर यावेळची तुमच्यावर टाकलेली जबाबदारी काय आहे?
जाणून घ्यायची मला अजून. <laughs> पण मी तुला एक गोष्ट महत्त्वाची सांगतो. मला मी एक्क्याऐंशी सालापासून अमेरिकेत नियमित जातो.
आणि शहाऐंशी साली घाशीराम कोतवाल सिनेमा पस्तीस लोकांना घेऊन <clears throat> मी अमेरिकेतल्या दहा शहरात पंधरा शो केलेले आहेत आणि तो सगळा दौरा मी आखला होता.
हो.
त्यामुळं मला माहिती आहे आणि किती मराठी लोकं चांगल्या मराठी गोष्टीसाठी असुसलेले असतात.
हो.
आता हे शक्य नाही, त्याच्यानंतर आजपर्यंत पस्तीस लोकांचा ग्रुप कधी अमेरिकेत गेलेला नाही.
गेलेलं नाही.
पण मराठी नाटक तिकडे जायची सुरुवात झाली मोठ्या प्रमाणावर, ती घाशीरामच्या ह्यानी झाली की इतके की सुधीर भट रेग्युलरली तिकडे दौरे आखायला लागले.
हो. हो. हो.
त्याच्यानंतर मी जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा तेव्हा नाटक हा मराठी लोकांचा अगदी आवडता म्हणजे अविभाज्य घटक आहे.
जीवाभावाचा आहे. हो.
दोन तीन कुटुंब जमली की पहिलं एकांकिका करतात किंवा नाटक करतात, इतकं ते वेड आहे छोट्या छोट्या ह्याच्यात. पण हा म्हणतो तसं आत्तापर्यंत काय होत होतं, इकडं ज्या एकांकिका झालेल्या आहेत, इकडं जी नाटकं झालेली आहेत तीच तिकडं व्हायची.
तेच तिकडे.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला जसे प्रश्न विचारतात तसे तिकडं असं एक सेशन झालं असताना मी त्यांना सांगितलं की अरे आम्हाला अशी उत्सुकता आहे की तुमचे इथले अनुभव जे काय आहेत
करेक्ट, करेक्ट.
त्याच्याबद्दल तुम्ही एक तुमचं नाटक लिहा, तसं करा तुम्ही.
ते इंटरेस्टिंग आहे. हो, खरं आहे.
तर तसं बरं झाल्यावर आमच्या दौऱ्यानंतर एक नाटक तिथं आलं, अलिबाबाची गोवा नावाचं.
बरं.
ते तुला माहिती असती दिलीप चित्रे आणि कामेरकर ह्या दोघांनी पुढाकार घेऊन केलं होतं.
हो. केलं.
पण तो एक पहिला प्रयत्न होता.
तसा प्रयोग होता. हो.
किंवा सुंदर मी होणार नावाची लावणी मीनाताई नेरुरकर ते केलं होतं.
हं. नेरुरकरांनी गेले. हां.
पण हे करणं लोकांना प्रत्यक्ष घेऊन इतकं अवघड असतं.
हं.
आता सुदैवाने काय झालं आहे, डिजिटल माध्यम आल्यामुळे सिनेमा हा ॲक्सेसिबल झाला आहे. ज्याला इंटरेस्ट आहे. पूर्वी इंटरेस्ट असला तरी ॲक्सेसिबल नव्हता, कारण ती इक्विपमेंट ती महाग असायची, ती वापरणं अवघड असायचं, त्यामुळे तो सिनेमाचा खर्च होता.
बरोबर. नव्हता. करेक्ट. होय. होय.
आता डी फाईव्ह कॅमेरा पहिल्यानंतर आल्यानंतर मी जेव्हा डिजिटल कॅमेरे इंट्रोड्यूस केले फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये,
हो.
हं.
तेव्हा ट्रॅडिशनल लोकांचे विरोध झाले मला खूप. पण मला जे दिसत होतं की हे तुम्हाला टाळता येणं शक्यच नाही.
हो.
आणि त्याचा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज झाला आहे म्हणजे की ज्याला पूर्वी आपल्याला काय येतं हे दाखवायची संधी नव्हती, त्या सर्व लोकांनी संधी उपलब्ध झाली.
उपलब्ध झाल्या. करेक्ट.
फक्त मग या माध्यमाचं व्याकरण काय आहे, ग्रामर काय आहे, ते चांगले सिनेमे करणाऱ्या उमेशसारख्या लोकांनी किंवा जब्बारसारख्या लोकांनी सांगितलं म्हणजे एक मार्गदर्शन मिळतं.
हं. ते सांगितलं. करेक्ट. हो. वाह!
आणि त्याच्यामुळं मागच्या वर्षीच्या ज्या तीन फिल्म झाल्या त्या तिथल्या लोकांनी लिहिलेल्या आणि त्यांच्या अनुभवावरच्या होत्या, ही त्यांना फार महत्त्वाची घडलेली गोष्ट आहे. आता हा सांगतो त्याप्रमाणे जे आलेले असतात
हां.
ते वेगवेगळ्या मोटिव्हनी लोक येतात.
बरोबर.
सगळे काही फिल्म करायला शिकायचं म्हणून येत नाहीत, फिल्म बघायला म्हणून येतात.
हो,
त्या निमित्ताने आपले आवडते कलाकार दिसतील, भेटतील म्हणून पण येणाऱ्या लोकांची संख्या असते.
भेटतात. करेक्ट. हो, त्यात काय चुकीचं नाही आणि बरोबर.
पण मुळामध्ये ही कल्पना काढून नाफाला असोसि नाफा असोसिएशनला मेंबरशिप मिळाली, त्याच्यावरनं आपल्या कल्पना येते की लोकांची उत्सुकता किती आहे.
हम्म. हम्म.
आता मला वाटतं किती आठशेच्या पुढे मेंबर आहेत आता.
आणि ही सुरुवात म्हणजे ही सुरुवात करणं खूप आवश्यक होतं, ती
मग
हम्म.
झाली. आणि आता म्हणजे प्रत्येकच वर्षी हळूहळू ते अजून जास्त त्याचा विस्तार होत जाईल.
आणि आता दुसरंच वर्ष आहे.
हे दुसरंच वर्ष आहे.
हम्म. हम्म. हम्म.
निश ओळखणं ही जी गोष्ट जी अभिजित घोलप यांनी केलेली आहे, मग त्याच्या आधी त्यांचा इथला अनुभव आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी पहिली जी फिल्म केली ती उमेशनी केलेली फिल्म आहे.
बरोबर. देऊळ.
त्याच्यानंतर त्यांनी दोन तीन फिल्मचा अभिनय घेतला.
हम्म.
मग त्यांच्या मला असं वाटतं लक्षात आलं असं की आपण इथं येऊन करण्यापेक्षा तिथे इतके लोक आहेत जे ओसू त्यांनाच काही इथल्या काही लोकांना घेऊ तिकडं आपण, ते जास्त सोपं आहे.
तिथंच कर. हम्म. हम्म.
तो मुळात कल्पक आहे मनुष्य, हे त्याच्या आधीच्या धंद्यावरनं पण लक्षात येतं.
हम्म.
त्यामुळं कुठला अनुभव कुठं वापरावा, कसा वापरावा, तो वापरून ही असोसिएशनची कल्पना काढली आणि हे सुरू केलं.
हम्म. हम्म.
आणि अशा भागात सुरू झालेलं आहे की जिथं मराठी शिकलेल्या लोकांची खूप पॉप्युलेशन आहे मोठी, आणि शिकलेल्या लोकांचे जे छंद असतात त्या छंदामध्ये आत्ता सगळ्यात महत्त्वाचं सिनेमा हे कल्चर आहे
हम्म. हम्म. हम्म.
आत्ता झालेलं.
हम्म. हम्म.
त्यामुळं आणि विशेषतः करोनामध्ये ओ टी टी प्लॅटफॉर्म आल्यानंतर तर जे काही वेगळंच झालेलं आहे, त्यामुळं तो फिल्म ही इतकी ॲक्सेसिबल झालेली गोष्ट आहे.
खूपच वाढलं ते, खूपच बदललं सगळं. हो. पण याच्यामध्ये उमेश जसं सर म्हणाले ना की तिथल्या लोकांनी त्यांचे विषय घेतले, हे मला फारच इंटरेस्टिंग वाटतं. तू जेव्हा तिथे गेला होतास लास्ट इयर आणि तिथल्या लोकांशी बोललास, भेटलास, त्यांचे काय विषय असतात जगण्याचे जे तुला इंटरेस्टिंग वाटले लास्ट इयर?
खूप वेगवेगळे अ, अनुभव आहेत. एकतर या नवीन सगळ्या संस्कृतीशी कसं सामावून त्याच्यात घ्यायचं, तिथे त्याच्यामध्ये स्वतःच्या आयडेंटिटीचं नक्की काय करायचं, म्हणजे आपलं जे मराठी असणं जे आहे ते आणि मग या अमेरिकेमध्ये इतक्या विस्तृत याच्यामध्ये गेल्यानंतर ते स्वतःचं अस्तित्व, स्वतःची आयडेंटिटी कशी टिकवायची, त्याचबरोबर बाकीच्या सगळ्या जगाशी कशा पद्धतीने समरस व्हायचं, याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या अडचणी येतात. आणि जे आपण आपल्या मनामध्ये जी आपली संस्कृती असते ते आणि ज जे जगणं असतं बाहेरचं ते, याच्याशी याचा मेळ नक्की कशा पद्धतीने साधायचा, नवीन कसं स्वीकारायचं आणि जुनं तरीसुद्धा कसं जाऊ द्यायचं नाही, हे आणि या संदर्भातले आणि प्रत्यक्ष बाकी जगतानाचे सुद्धा खूप वेगवेगळे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या स्तराचे जे अनुभव आहेत तर ते मांडण्याची शक्यता आहे. आता ते हळूहळू पुढे यायला सुरुवात होईल आणि ते
पण या निमित्तानं शॉर्ट फिल्मच्या अनुषंगानं का असेना, पण <clears throat> काय विषय असतात तिथले, तिथल्या जगण्याचं काय त्यांना म्हणणं मांडायचं असतं? म्हणजे I have no idea.
गैरसमज, त्यांच्याबद्दलचे जे गैरसमज असतात ते पहिले खूप गैरसमज असतात की अमेरिकेत गेलं म्हणजे श्रीमंतच आहेत सगळे, असं नाही आहे.
खूप गैरसमज आहे.
बरं, त्यात असं झालेलं आहे की आत्ता फरक इतका पडला. पूर्वी जी लोकं गेलेत म्हणजे सिक्स्टीज अँड सेवन्टीजमध्ये, त्यांना मुळात कल्चरकडे लक्ष द्यायला आधी दहा पंधरा वर्ष खूप कष्ट करावे लागले.
घालावी लागली. हं.
खूप कष्ट करून सेटल झाल्यावर मग त्यांना, म्हणून मंडळ पंचे चौऱ्याऐंशी साली सुरू झालं महाराष्ट्र म्हणजे बृहन महाराष्ट्र मंडळ.
मंडळ. हं.
ते सुरू करणारे दोन आपले श्रीकृष्ण क्लासेसवाले वैद्यांचा भाऊ विष्णू वैद्य आणि यशवंत कानेटकर यांनी म्हणून सुरू केलं.
बर.
तेव्हा मी तिथं होतो मला, आणि तेव्हाचा प्रयत्न असाच होता की मराठी संस्कृती ज्याला आपण आता मुकलेलो आहोत ती परत आपल्या इथं यावी, कारण तोपर्यंत घेट्टोसारखे सगळे राहत होते.
हो हो बर. अच्छा. बर. येईल का? हां.
म्हणजे मराठी असून ॲसिमिलेट झालेले तिथल्या कल्चरमध्ये लोक अजूनही फार कमी आहेत.
हो.
बर बर
म्हणजे त्यांना विचारलं अमेरिकन थिएटरमध्ये काय चांगलं चाललं आहे किंवा अमेरिका सिनेमामध्ये काय चांगलं चाललं आहे, तर अजूनही खूप लोक अशी आहेत त्यांना माहिती नाही,
बर.
पण मराठीत काय चाललं आहे हे त्यांना जास्त माहिती आहे.
हं. या आता तू चाललायस, दुसरं वर्ष आहे, तुला काय अपेक्षा आहे या फेस्टिवलकडनं? काय व्हावं या फेस्टिवलमध्ये यावेळेला?
नाही, मला एकतर ज्या पद्धतीची ज्या इंटरॅक्शन सगळ्या कलाकारांशी झाल्या ते तर ती खूप चांगलीच गोष्ट आहे. त्याचबरोबर मराठीमध्ये सुद्धा इथे चांगले सिनेमे बनवणारे महाराष्ट्रातली जी मंडळी आहेत तर त्यांच्या सिनेमांना सुद्धा या अमेरिकेतले काही जे प्रोड्युसर्स आहेत किंवा ज्यांना अशी शक्यता आहे तर त्यांची एक मोठ बांधता येणं शक्य आहे. तर तशा पद्धतीचा काहीतरी एक प्रोड्युसिंग प्लॅटफॉर्म सुद्धा तयार होऊ शकेल. म्हणजे अमेरिकेतले कलाकार मंडळी तर फिल्म्स बनवतीलच तिथल्या सगळ्या सपोर्टनी, पण त्याचबरोबर काही तरुण मराठी दिग्दर्शक असे असतील की ज्यांना वेगळ्या पद्धतीच्या फिल्म्स करून पाहायच्या आहेत किंवा काहीतरी नवीन प्रयोग करायचे आहेत, तर त्या प्रयोगांना हे अमेरिकेतली काही चांगली मंडळी सपोर्ट करू शकतील.
हं. बर.
आणि त्याच्यासाठी जसे प्रोड्युसर्स लॅब्स असतात ज्याच्यामध्ये काही प्रोजेक्ट सिलेक्ट केली जातात, म्हणजे आता रॉटरडॅम Film Festival आहे किंवा कानमध्ये आता मागच्या वर्षी मी गेलो होतो त्यावेळेला एक त्यांचा एक प्रोग्राम आहे ज्याच्यामध्ये ते काही प्रोजेक्ट सिलेक्ट करतात जगभरातले आणि त्यांना वेगवेगळ्या प्रोड्युसर्सबरोबर भेट त्यांची घालून देतात आणि त्यांना त्यांची फिल्म पिच करायची असते.
हं. बरं.
हेच मराठी सिनेमांसाठी सुद्धा करता येणं शक्य आहे आणि ते नाफामध्ये करता येऊ शकेल असं मला वाटतं. तर त्याच्याविषयी म्हणजे एक पाच प्रोजेक्ट्स जर आपण सिलेक्ट केली की ही या चांगल्या कल्पना आहेत, या हे दिग्दर्शक चांगले आहेत, प्रॉमिसिंग आहेत, यांच्या पहिल्या फिल्म्स यांना तयार करायच्या आहेत आणि यांना फंड्स मिळ म्हणजे या कन्व्हेन्शनल सिस्टीममध्ये वेगळ्या पद्धतीच्या प्रयोगांसाठी फंड्स मिळणं खूप अवघड गोष्ट आहे.
वा. हं. हं.
आम्ही जेव्हा वळू सिनेमा तयार केला तेव्हा दीड दोन वर्ष सरांनी खूप त्यावेळेला प्रयत्न केले ते त्याला प्रोड्युसर मिळावा म्हणून. आम्ही जवळजवळ दोन वर्ष प्रयत्न करत होतो आणि एकही प्रोड्युसर मिळाला नाही. शेवटी आम्हालाच ती फिल्म प्रोड्यूस करायला लागली.
तयार नव्हता. करायला लागली.
त्यामुळे गिरीश, मी, माझा भाऊ नितीन आणि आमचा मित्र प्रशांत पेठे, आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आणि मग काही कर्ज काढून अशी फिल्म ती प्रोड्यूस केली.
बर.
आता हे सगळं करण्यासाठी दोन वर्ष गेली. असा एखादा प्लॅटफॉर्म त्यावेळेला जर असता तर त्यावेळेला आम्ही तिथे ती फिल्म पिच केली असती.
हम्म. अप्रोच झाला असता. हम्म.
आणि असे मराठीमध्ये खूप चांगली तरुण मंडळी आहेत की ज्यांच्या मनात चांगल्या कल्पना आहेत, त्या जर जरा डेव्हलप करता आल्या, त्यांना सपोर्ट मिळाला तर जागतिक लेव्हलवरती सुद्धा चांगल्या पद्धतीची मराठी फिल्म आपण तयार करू शकतो.
हम्म.
आणि त्याच्यासाठी काही मूलभूत काम या फेस्टिवलमध्ये होऊ शकतं असं मला वाटतं.
वा.
तू गेल्या काही वर्षात पाहिलंच तर तू मराठी सिनेमामध्ये गावाकडनं आलेले इतके चांगले दिग्दर्शक आहेत, म्हणजे जे ग्रामीण भागातनं आलेले आहेत आणि त्यांनी उत्तम सिनेमे केलेले आहेत.
हो
आता गेल्या वर्षी गेलेला स्थळसारखा जो सिनेमा आहे
स्थळ, हो हो.
हो
तो असाच आलेला, किंवा मंगेश हाडवळे यांनी पहिल्यांदा केला होता
हम्म.
हो
हम्म.
तोही तसाच होता.
हम्म.
त्यामुळं आता या डिजिटल टेक्नॉलॉजीमुळे महत्त्व आणि ललित कला केंद्रामुळे <clears throat> आपल्याकडे उत्तम लोक ग्रामीण भागातले सुद्धा आले ज्यांना फार संधी मिळत नाही,
बरोबर.
खरं.
ती संधी या निमित्ताने मिळेल.
वा वा.
आणि काय काहीतरी करून लोक एखादा सिनेमा करतात सुद्धा, पण त्याच्यामध्ये इतके एक्झॉस्ट होतात की परत तेच सगळं परत करायचं.
ती ताकद उरत नाही.
आणि जर तुमच्याकडे त्या पद्धतीचे विषय नसतील, त्या पद्धतीचे म्हणजे जे कमर्शियली सगळ्यांना <coughs> खूप आवडतील अशा स्वरूपाचे जर विषय नसतील तर त्याच्यासाठी पैसे उभं करणं ही खूप अवघड गोष्ट तयार होते.
हम्म.
आणि ज्याच्यासाठी सपोर्टची गरज आहे आणि तो सपोर्ट अशा पद्धतीच्या प्लॅटफॉर्मनी तयार करता येऊ शकेल.
गरज असते. वा वा. मला खूप अपेक्षा आहेत या फेस्टिवलकडून. तुम्हाला दोघांना खूप शुभेच्छा. तुम्ही अमेरिकेला जा आणि तुम्ही जेव्हा परत याल तेव्हा काहीतरी नवीन अनुभव घेऊन आला असाल अशी अपेक्षा आहे. अमेरिकेतल्या लोकांनी त्यांच्या अनुभवावर बेतलेलं काहीतरी तिथं निर्माण करावं असं मला पुन्हा पुन्हा एकदा वाटतं, कारण I have no idea की त्या लोकांचं भावविश्व काय आहे. तर मला ते बघण्यात फार इंटरेस्ट आहे आणि उमेश तू असल्यामुळे आणि सर असल्यामुळे निश्चित त्यांना ते एक लिफ्टअप मिळेल. तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि NAFA Film Festival जो आहे तो अमेरिकेत होतोय. तुम्ही अमेरिकेमध्ये असाल तर जरूर तिथे जा, पहा, सदस्य व्हा, कारण चांगल्या गोष्टीला हातभार लागला पाहिजे. थांबतो. Thank you very much. Thank you sir. Thank you Umesh.
Thank you.